नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत एक नवीन अपडेट आलेले आहे, ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात. यामध्येच काल शासनाचा एक जी आर निघाला. यामध्ये हे अनुदान दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील केलं जाणार आहे. पण यामध्येच आता एक नवीन जी अट घालण्यात आलेली आहे ती म्हणजे सामायिक क्षेत्रासाठी. ज्यांचं कोणाचं सामायिक क्षेत्र असेल त्यांच्यासाठी एक नवीन अट घालण्यात आलेली. ती अट काय असणार आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांना मागच्या एक महिन्यापासून वेगवेगळ्या अटीप्रमाणे वाटण्यास शासनाचे निदर्शन पण आले होते. काही सामायिक क्षेत्रासाठी काही नवीन अपडेट आले होते, परत काही संमतीपत्र असेल किंवा अनुदानाची ई पीक पाहणीची अट असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या अपडेटमध्ये आल्या होत्या. पण आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत असे आदेश कृषी मंत्री यांनी दिले होते. पण मंडळी, यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ती म्हणजे सामायिक क्षेत्र. याच्यासाठी नवनवीन अपडेट आणि जे पत्र शेतकरी कृषी अधिकाऱ्याकडे देतात त्यामध्ये जरा बराचसा गोंधळ उडाला होता. त्यामुळे आता एक नवीन अपडेट जे आलेलं आहे ते सामायिक क्षेत्रासाठी कसं आहे ते आज आपण बघणार आहोत. तर माहिती शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तुमचं जर सामायिक क्षेत्र असेल तर तुम्ही कशा प्रकारे हा माहिती भरू शकता. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, हे जे आहे हे पत्र कृषी आयुक्तालयाने काढलेलं आहे. यामध्ये कापूस आणि सोयाबीन यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संयुक्त खातेदाराचं ना हरकत प्रमाणपत्र आणि अपडेविट स्वरूपात घेण्याबाबतचा हा पत्र कृषी आयुक्तालयाने काढलेला आहे. यामध्ये काय नमूद केलेलं आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, यामध्ये उपरोक्त संदर्भीय विषयनय राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य द्यायचं आहे. याकरिता संयुक्त खातेदारांनी ना हरकत प्रमाणपत्र संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करायचे आहे. यामध्ये ना हरकत प्रमाणपत्रावर काही खातेदार हे इतर सह हिस्सेदार यांचे सहाय्य स्वतःहून करत असल्याचे क्षेत्रीय पातळीवरून वारंवार करण्यात आले आहे. तसेच अनेक ठिकाणी एकापेक्षा अधिक खातेदार हे सर्वच संमतीपत्र आणून देत असल्याचं देखील निदर्शनात येत आहे. म्हणजे काय होतं, बऱ्याच शेतकरी एकत्र खातेदार असल्यावर प्रत्येक शेतकरी हे संमतीपत्र आणून देत आहे. त्यामुळे नक्की कोणाच्या खात्यावर संयुक्त खातेदाराची मदत रक्कम जमा करायची याबाबत प्रश्न निर्माण होऊ राहिला आहे. म्हणजे काय होतं बऱ्याचदा की भरपूर शेतकरी जे खातेदार आहे प्र जे खातेदार आहे ते सगळे संमतीपत्र आणून देतात. त्यामुळे कृषी आयुक्तालयाला नेमकं म्हणजे कोणत्या खातेदारावर ही रक्कम गेली पाहिजे हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळं हा गोंधळ उडालेला आहे. मग आता त्या अनुषंगाने संयुक्त खातेदाराच्या बाबत मदत व पुनर्वसन विभागामार्फत देण्यात येत आहे आणि मदतीच्या अनुषंगाने त्यापैकी एक सहहिस्सेदार यांच्या नावावर मदतीचे सर्व रक्कम करताना आप ॲफिडेविट घेतली जाते. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन मदतीची रक्कम जमा करण्यासाठी इतर सर्व हिस्सेदार यांचे ना हरकत प्रमाणपत्र ॲफिडेविट स्वरूपात घेण्यात यावे. सदर संयुक्त खातेदारापैकी ज्याच्या नावावर रक्कम जमा करायची आहे त्यांनी सदर ॲफिडेविट व त्यासोबत आधार संमतीपत्र हे कृषी विभागाकडे मदत मिळण्यासाठी सादर करायचे आहे. म्हणजे हे बघा, आता तुम्हाला काय मदत जर मिळवायची असेल तर तुम्हाला काय डॉक्युमेंट द्यायचं आहे तर ॲफिडेविट व त्यासोबत संमतीपत्र आणि आधार हे तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. आणि ना हरकत प्रमाणपत्र बाबतीचे सर्व जबाबदारी ज्याच्या नावावर लाभ जमा केला जाणार आहे त्या सह हिस्सेदाराचे राहणार आहे. म्हणजे ज्याच्या नावावर लाभ जमा जाणार आहे त्याच्याच नावावर हे मिळणार आहे. तर वरीलप्रमाणे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही हे काम करून ह्याचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.